तर विचार काय आहे की अवेअरनेस केल्यानंतर हे मिळू शकतं. त्यामुळे प्युअर विजन आहे की टेंडरिंगच्या माध्यमातून या ऑफिसेसमध्ये कुठलाच कॉन्ट्रॅक्टर मी गॅरंटी देतो की तो खाली हात जाणार नाही, त्याला 100% टेंडर मिळू शकतं जर त्यांनी टेंडर गुरुची कन्सेप्ट समजावून घेतली तर ते पॉसिबल आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करेल. माझी तर इच्छा आहे यांना तुम्ही सर्वांनी एक चांगल्या प्रकारे मदत केली पाहिजे, भलेही पैशाची नसेल पण तुमच्या आसपास जे बेरोजगार लोक आहेत, इंजिनियर्स असतील, इलेक्ट्रिकल इंजिनियर असतील, कोणी म्हणेल मला जॉब मिळत नाही आहे पण मला शासकीय ठेकेदार बनायचं आहे, तर तुम्ही नक्कीच यांना तिथे मदत करू शकता. आम्ही यांना आमच्या टीमशी जोडून एक चांगल्या प्रकारे एक उद्योजक तर नक्कीच बनेल, पण एक आपल्या या सांगलीच्या ठिकाणी जे बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर लोक येऊन काम करतात तर भलेही त्यांना कॉम्पिटिशन म्हणून नाही पण एक त्या लेवलला नेण्याचं काम हे टेंडर गुरु चॅनलच्या माध्यमातून होईल एवढंच मी म्हणतो. तुम्ही सर्वजण इथे आलात त्यामुळे सर्वांचे मी चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो. आणि हे सर्वजण लोक नवीन आहेत, यांना पण तुम्ही थोडंसं समजावून घ्या, प्रोटोकॉल्स वगैरे, प्रोग्राम्स या गोष्टी सर्व यांच्यासाठी नवीन आहेत, त्यामुळे तुम्ही आलात तर पुन्हा एकदा तुमचे मी आभार मानतो आणि यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा.